श्रावण मासातील प्रत्येक सोमवारचा शुभमुहूर्त साधत संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित गंगा गोदावरीची पहिल्या श्रावणी सोमवारी महाआरती मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात संपन्न झाली आहे. कोपरगावच्या आध्यात्मिक परंपरेला जपत गोदावरी नदीच्या तीरावर भगवान शंकराच्या भक्तीत रंगलेल्या या आरती सोहळ्याने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. ही गंगा आरती संकल्पना युवा नेते विवेक कोल्हे यांनी तीन वर्षापूर्वी सुरू केली असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली युवकांना धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक चैतन्याला चालना मिळत आहे. कार्यक्रमात सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांचे विशेष आशीर्वाद लाभले. त्यांनी श्रावण मासाचे महत्त्व सांगून या उत्कृष्ट आयोजनाबद्दल विवेक कोल्हे आणि संजीवनी युवा प्रतिष्ठानचे कौतुक केले आहे. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार सौ snehalatakolhe, सौ रेणुकाताई कोल्हे, पराग संधान तसेच कोपरगाव शहर व परिसरातील हजारो भाविक भक्त, आजी माजी पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, पोलीस अधिकारी व कर्मचारी, नदी सुरक्षा दलाचे बोट चालक आणि व संजीवनी युवा प्रतिष्ठानचे समर्पित युवा सेवक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. संजीवनी युवा प्रतिष्ठानचा हा उपक्रम अध्यात्म, संस्कृती आणि सामाजिक बांधिलकी यांचा संगम साधणारा ठरला असून गोदावरी काठावरील धार्मिक ऊर्जा अधिक प्रभावीपणे प्रकट करण्यास कारणीभूत ठरत आहे. पुढील श्रावणी सोमवारलाही याच उत्साहाने आरती आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आली आहे.
पवित्र पावन तीरावर वसलेलं कोपरगाव, कोपरगाव पेठ, मोहिनीराज नगर आणि या सर्व परिसरातील भाविक, त्याचप्रमाणे संजीवनी उद्योग समूहाचे समूहाचे संचालक बिपिनदादा कोल्हे, आपल्या कोपरगाव तालुक्यातील पहिला पहिले महिला माजी आमदार snehalatakolhe, संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अर्थात सर्वे सर्व विवेक भैया कोल्हे आणि यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी हा उत्सव महोत्सव अर्थात गंगा गोदावरी आरती. आता हे जे उत्सव विशेष करून आपल्या महाराष्ट्रामध्ये सामुदायिकरित्या नव्हते. हे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि तिकडे ही तिकडची जी परंपरा आपल्या विवेक भैयाच्या माध्यमातून, त्यांच्या मंडळाच्या माध्यमातून एक छो छान असा उत्कृष्ट हा उत्सव या ठिकाणी गंगा गोदावरी आरतीचा आयोजित केला आहे. आपण आरती करत होतो, आपल्या गंगेवर आपण यायचो आणि आपल्या आपल्या एकटेच आरती करायचो, आणि असे एकटे करण्यापेक्षा सामुदायिक आरतीला विशेष महत्व आहे.
धार्मिक उत्सव आणि प्रत्येक श्रावणी सोमवारी गंगा गोदावरी महाआरती साधू संत महंत आणि शिवभक्त कोपरगाव भाविक भक्तांच्या उपस्थितीत हा सोहळा आयोजित केला जातो. संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विवेक भैया कोल्हे आणि त्यांच्या संकल्पनेतून सर्व संजीवनी युवा प्रतिष्ठान व कोपरगावचे सर्व युवक यांच्या सहकार्यातून हा उपक्रम गेल्या तीन वर्षापासून हा सोहळा इथे आयोजित केला जातो. या पवित्र गंगा गोदावरी ही नेहमी दुथडी भरून वाहत राहावं अशा आपल्या सगळ्यांच्या इच्छा असते. आपल्या परिसराला सुजलाम सुफलाम करण्याचं काम या गोदावरी मातेने केलेलं आहे. या मातेविषयी कृतज्ञता निश्चितच असली पाहिजे आणि या गोदावरी मातेमुळेच शेतकऱ्यांच्या जीवनात एक वेगळा आनंद उत्सव असतो. अशा या गंगा मातेच्यासाठी कृतज्ञता सोहळा असा आपण म्हणूया. आणि हा श्रावण महिना, पवित्र महिना आपल्या सगळ्यांसाठी असा एक वेगळा उत्साहाचा सकारात्मक असा हा काळ असतो. आणि यावेळी आमच्या महिला भगिनी विशेषतः सगळ्या महिला खूप उत्साहात असतात. पूजा अर्चा, जप, व्रतवैकल्य सगळं कसं असं उत्साहाने करत असतात आणि म्हणून एक वेगळा आनंद सोहळा असं आपण म्हणूया. आणि प्रत्येक सोमवारी सगळ्या जणी शिव महादेवाची शिवाची पूजा करतात. जल अर्पण असेल, अभिषेक असेल, दुग्धाभिषेक असेल, सगळा असा उत्साहाने हा सोहळा सगळ्या भगिनी आपण पार पाडतो. मी शिवाकडे प्रार्थना करते की आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण हो आणि प्रत्येकाच्या जीवनातील जे छोटे मोठे काही अडचणी, संकट, दुःख असतील ते या भोळ्या शंकराने दूर करावे अशी सगळ्यांच्यासाठी मी भगवान शिवाकडे प्रार्थना करते. आणि या श्रावणी सोमवारच्या सगळ्यांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते. आणि असंच पुढच्याही श्रावणी सोमवारी आपण सगळ्या शिवभक्तांनी इथे हजर राहावं अशी विनंती सगळ्यांना करते. धन्यवाद.
आपल्या गंगा गोदावरी आरतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने विवेक भैयाच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व सहकार्यांनी ही जी आरती या सकाळी आज आपण पाहतो की तीन वर्षापासून सुरुवात केलेली आहे. आज सकाळपासून हे सर्व कार्यकर्ते राबतायत आणि या श्रावणातल्या चार सोमवारांच्या त्या निमित्ताने या महाआरतीचं महत्व आपल्या महाराष्ट्रातील संत जनार्दन स्वामीजींचे परमशिष्य आणि मठाधिपती महान शिवभक्त रमेशगिरी महाराज यांनी त्यांच्या वाणीतून आपल्याला याचं गोदा गंगा गोदावरीच्या आरतीचं महत्व या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे. मी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण भाविकांनी हा जो लाभ घेतोय असाच मा गोदावरीच्या माते प्रसंगी आपलं जी भावना आपण व्यक्त करतोय अशीच अखंड वाहत राहू ही त्या मातेच्या चरणी प्रार्थना करून पुन्हा एकदा संत रमेशगिरीजी महाराज आपल्या सर्वांसोबत या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद द्यायसाठी उपस्थित झाले, त्यांचे मनपूर्वक आभार मानून संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि जे भक्त या ठिकाणी सहभागी झालेले आहेत त्यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो, कारण की आपल्या अशा भक्तीने ही गंगा गोदावरी माता अखंड अशी वाहत राहील अशी तिच्या चरणी प्रार्थना करून माझ्या शब्दांना विराम देतो. ओम साईराम.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.